नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ahilyanagar ते sambhajinagar महामार्गावरील वाढत्या अपघातांबद्दल. होय, सध्या या मार्गावर अपघातांची संख्या झपाट्याने वाढली आहे आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नेमकं हे अपघात का वाढले, रस्त्याची सध्याची अवस्था काय आहे आणि प्रशासनाने या परिस्थितीवर काय उपाययोजना केली आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती उपयोगी वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ahilyanagar ते sambhajinagar हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा महामार्ग आहे. दररोज हजारो प्रवासी, ट्रक, बसेस आणि मालवाहतूक करणारी वाहने या मार्गावरून जातात. पण मागील काही महिन्यांपासून या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पावसामुळे रस्त्यावरील डांबरी थर उखडले आहेत, मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे प्रवास अगदी धोकादायक झाला आहे. स्थानिक नागरिक, व्यापारी आणि वाहनचालक या सगळ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत. अनेक ठिकाणी लोकांनी आंदोलनही केलं. रस्त्यावरच मृतदेह ठेवून रास्ता रोको करण्यात आला. तर नेमकं या अपघातांचं मूळ कारण काय आहे? चला एक एक करून पाहूया. रस्त्यावर असंख्य खड्डे असल्यामुळे वाहन चालकांना अचानक ब्रेक लावावे लागतात. यामुळे मागच्या वाहनांचा अंदाज चुकतो आणि धडक होण्याची शक्यता वाढते. ट्रक, कंटेनर आणि प्रवासी वाहने एकाच लेनवर चालत असल्याने धडकांची शक्यता जास्त आहे. रात्रवेळी अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट नाहीत, रिफ्लेक्टर्स नाहीत, त्यामुळे दृश्यता कमी होते आणि अपघात घडतात. ड्रेनेज व्यवस्था नीट नसल्यामुळे रस्त्यावर पाणी साचतं, खड्डे झाकले जातात आणि वाहनं त्यात अडकतात. काही ठिकाणी टोलनाका बंद झाल्यामुळे रस्त्याची जबाबदारी स्पष्ट नाही. परिणामी वेळोवेळी दुरुस्ती न झाल्याने परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. स्थानिक जनतेच्या आंदोलनानंतर अखेर प्रशासनाचे लक्ष या समस्येकडे वळले आहे. अहवालांनुसार या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी सुमारे पस्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. प्रशासनाने आश्वासन दिलं आहे की लवकरच रस्त्याची दुरुस्ती सुरू होईल. पण नागरिकांचा प्रश्न आहे, दरवर्षी पावसाळ्यानंतर अशीच अवस्था होते, मग कायमस्वरूपी उपाय का होत नाही? या खराब रस्त्यामुळे प्रवासाचा कालावधी दुप्पट झाला आहे. व्यापाऱ्यांचा वेळ आणि माल दोन्ही धोक्यात आले आहे. वाहनांचे नुकसान वाढले आहे आणि अपघातांमुळे जीवितहानीही होते आहे. आरोग्य सेवांवर आणि आपत्कालीन सेवांवर ताण वाढला आहे.
हा फक्त रस्त्याचा प्रश्न नाही, हा जीवन आणि सुरक्षिततेचा प्रश्न बनला आहे. अपघात कमी करण्यासाठी काही तातडीचे आणि दीर्घकालीन उपाय आवश्यक आहे. तातडीचे उपाय: खड्डे त्वरित भरले जावेत, रात्रवेळी प्रकाश व्यवस्था आणि सिग्नल लावावेत, पोलिसांची गस्त वाढवावी. दीर्घकालीन उपाय: रस्त्याची संपूर्ण पुनर्बांधणी करावी, पाण्याच्या निचऱ्यासाठी योग्य ड्रेनेज सिस्टम तयार करावी, स्मार्ट ट्रॅफिक सिस्टम.